सदरील कार्यक्रमामध्ये सव्वीस जानेवारी निमित्त घेण्यात आलेल्या सांस्कृतिक स्पर्धेचं बक्षीस वितरण आणि संगीत शिला पागोटे घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपले वैयक्तिक मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक मेहत्रे सर आणि प्रमुख पाहुणे लहाने हे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कांबळे आणि कोमलतन वार यांनी केलं आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Shingare sir, Sontakke sir, Bokhare sir, Narwade sir यांनी विशेष सहकार्य केले आणि आभार खराटे सर यांनी मानले.
याही वर्षी स्वयंशासन दिन श्री शिवाजी विद्यालय पूर्णा साखर कारखाना या येथे आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला. त्याबद्दल सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांचे व शिक्षक वर्गांचे अभिनंदन. यावर्षी सगळ्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन सगळ्यांनी व्य व्यवस्थितपणे सगळ्यांना सहकार्य केलं आणि या कार्यक्रमाला पार पाडण्याचे काम केले. त्याबद्दल सगळे विद्यार्थ्यांचे आणि सर्व शिक्षकांचे आभार मानतो आणि सगळ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना या वर्षाच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. Best of luck.
Shivaji Vidyalaya Purna सहकारी साखर कारखाना या ठिकाणी दरवर्षी आम्ही स्वयंशासन दिन आणि दहावीच्या वर्गाचा निरोप समारंभ आम्ही घेत असतो. ह्या वर्षीसुद्धा आम्ही स्वयंशासन दिन आणि दहावीचा निरोप समारंभ आम्ही आमच्या शाळेत आज घेतला आणि सर्व मुलांनी आम्हाला या कार्यक्रमात चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स दिला. त्याबद्दल आम्ही सर्व मुलांचे आभारी आहोत आणि यापुढेही आम्ही द दरवर्षी अशाच प्रकारचे स्वयंशासन दिनाचे आणि निरोप समारंभाचे कार्यक्रम आम्ही घेतच राहू.